जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे डोरलेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे श्री संत तुकाराम महाराज केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडतंय. मित्रांनो, आजच्या मोजे डोरलेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व सेमी पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या ह्या मौजे डोरलेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर व निंबूतकरांचा पक्षा सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळण्यासाठी खालती गेले होते. कालांतराने सेमी क्रमांक 6चा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व निंबूतकरांच्या पक्षाची सुट्टी खूप सुंदररित्या झाली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक 6मध्ये काटाकीर लढत चालू होती. कोण कोणाला कमी नव्हते. सर्वच गाड्या खूप जबरदस्तरित्या पळत होत्या. पण मित्रांनो, शेवटच्या क्षणाला आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरच्या व निंबूतकरांच्या पक्षाच्या गाडीचा स्पीड तोंडावरती थोडा कमी झाला आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक 6मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरला व निंबूतकरांच्या पक्षाला या सेमी क्रमांक 6मध्ये पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत होतच असते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर नवनवीन चेहरे घेऊन पळत असतो आणि नवनवीन चेहऱ्यांना उजेडात आणण्याचं काम करत असतो. त्यामुळे काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की एका दुसऱ्या मैदानामध्ये हार जीत होत असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका किंग बकासूर कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.